माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज वटसावित्री पौर्णिमा, वडाचे गाणे. सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ, सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ. मंगळसूत्रात शोभतसे पतीचे प्राण, मंगळसूत्रात शोभतसे पतीचे प्राण. लाल कुंकू कपाळी सुवासनीचा मान, लाल कुंकू कपाळी सुवासनीचा मान. सुख शांतीची कामना करू, सुख शांतीची कामना करू. पतिरायासाठी निर्जल व्रत करू, पती साठी निर्जल व्रत करू. वडाची पूजा करता विघ्न हरतील याला, वडाची पूजा करताना विघ्न जातील याला. सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ चला, सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ चला. मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण, मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण. लाल कुंकू कपाळी सुवासनीचं छान, लाल कपाळी सुवासनीचं छान, लाल कुंकू कपाळी सुवासनीला छान. वट पौर्णिमेचा सण निराळा, दोन्ही पायावर उभा राहे गाडा. यम थकला त्या सत्यवान सावित्रीला, यम थकला त्या सत्यवान सावित्रीला. सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ चला, सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ चला. मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण, मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण. लाल कुंकू कपाळी सुवासनीचा मान, लाल कुंकू कपाळी शोभे सुवासनीचं छान, लाल कुंकू शोभे सुवासनीचं छान. भाव जसा देव तसा पावतो, भाव जसा देव तसा पावतो. भक्तीची शक्ती देव होतो, भक्तीच्या शक्तीला देव वर देतो. हालती सिंहासना पतिव्रतेच्या तपाला, हालती सिंहासना पतिव्रतेच्या तपाला. सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ, सौभाग्याचा सण आला वडपूजेला जाऊ. मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण, मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण. लाल कुंकू कपाळी सुवासनीचं छान, लाल कुंकू कपाळी सुवासनीचं छान. सावित्रीने सिद्ध केला नारी शक्ती, सावित्रीने सिद्ध केली नारी शक्ती, यमही चकित झाला पाहून युक्ती, यमही चकित झाला पाहून युक्ती. नीच मनाचा हरून गेला यमाचा, नीच मनाचा हरून गेला यमाचा. सौभाग्याचा सण आला पूजेला जाऊ, सौभाग्याचा सण आला पूजेला जाऊ. मंगळसूत्रात शोभे पतीचे प्राण, लाल कुंकू कपाळी सुवासनीचा छान, लाल कुंकू कपाळी सुवासनीचा छान. पार्वती माता की जय, धनई पुणे माता की जय.